बातमी आहे पिंपरी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाजवळ वंचित बहुजन आघाडीच्या वतीने करण्यात आलेल्या बेमुदत धरणे आंदोलनाची. त्यागमूर्ती माता रमाई आंबेडकर यांचे स्मारक होण्यासंदर्भात वंचित बहुजन आघाडीच्या वतीने वारंवार निवेदन देऊन आंदोलनाचा इशाराही देण्यात आला होता. परंतु महानगरपालिकेने कोणत्याही प्रकारची दखल न घेतल्यामुळे 16 जानेवारी रोजी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने पिंपरी येथील ऐतिहासिक भीमसृष्टी स्मारक येथे बेमुदत धरणे आंदोलन करण्यात आले. 7 फेब्रुवारी रोजी त्यागमूर्ती माता रमाई आंबेडकर यांच्या जयंतीपर्यंत स्मारक उभारण्याची मागणी आंदोलनकर्त्यांनी केली आहे. तसेच महानगरपालिकेने याबद्दल कोणतीही दखल घेतली नाही तर तीव्र आंदोलनाचा इशारा वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी महानगरपालिकेला दिला आहे.
पिंपरी येथील ऐतिहासिक भीमसृष्टी स्मारकाजवळ वंचित बहुजन आघाडीच्या वतीने बेमुदत धरणे आंदोलन करण्यात येत आहे. आपल्या समवेत वंचित बहुजन आघाडीचे काही पदाधिकारी आणि कार्यकर्ते आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात हे आंदोलन कशाबद्दल करण्यात येत आहे.
गेली 15-16 वर्षे झालं या पिंपरी चिंचवड शहरामध्ये त्यागमूर्ती माता रमाई भीमराव आंबेडकर यांचे स्मारक व्हावं, भीमसृष्टी पाठीमागील नियोजित जागा तत्कालीन पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये असलेल्या भाजपच्या पदाधिकारी, महापौर, पक्षनेते यांनी देखील समाजाची बैठक घेऊन आदरणीय भीमराव आंबेडकर हे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि माता रमाई आंबेडकर यांचे नातू आहेत, यांच्या उपस्थितीत त्यांनी प्रशासकीय नियोजित बैठक लावली. त्यांनी त्यावेळेला आश्वासन दिलं आम्हाला की नियोजित जागेच्या ऐवजी आम्ही माता रमाईचा पुतळा त्या ठिकाणी स्मारक उभा करतोय. अजूनही कोणत्याच प्रकारे त्यांनी या ठिकाणी स्मारक उभारण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न केलेले नाहीत. समाज लेवलवरती आतापर्यंत अनेक आंदोलने, मोर्चे झाली, समाज बांधवांनी आमरण उपोषण केली, कोणतीच दखल हे गेंड्याचं कातडी पांघरलेलं असलेलं महानगरपालिकेचं प्रशासन, आयुक्त या संदर्भात दखल करत नाही. म्हणून आज वंचित बहुजन आघाडीला आंदोलन करण्याची वेळ येते. राज्याच्या दोन उपमुख्यमंत्री यापूर्वी उद्धवजी ठाकरे असतील, तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, यांना सुद्धा आम्ही निवेदन दिलं तरी त्याची दखल हे आयुक्त घेत नाहीत. जर मुख्यमंत्र्यांच्या आदेशाला, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या आदेशाला जर इथले आयुक्त जर केराची टोपली दाखवत असतील, समाज बांधवांच्या जर मागण्यांचा तिरस्कार करत असतील, तर अशा या आयुक्तांचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो आणि हे स्मारक आम्ही लवकरात लवकर करावं अशी त्यांना विनंती करतो. याच महानगरपालिकेने त्यागमूर्ती माता रमाई भीमराव आंबेडकर यांचा 7 फेब्रुवारी हा दिन जयंती दिन म्हणून साजरा करण्यात यावा आणि 27 मे हा स्मृती दिन म्हणून साजरा करण्यात यावा अशी एकमुखी सभागृहाने मागणी केली, ठराव केला आणि तो राज्य शासनाकडे पाठवला. परंतु त्या ठरावाचा पाठपुरावा देखील इथलं प्रशासन करत नाहीये. ठराव पाठवून आज 3 वर्षे झाली, परंतु हे प्रशासन अजूनही ती शासकीय नियमावलीत त्यागमूर्ती माता रमाई भीमराव आंबेडकर यांचं नाव स्मृती दिन आणि जयंती दिन या नियमावली यादीत आणत नाहीये. एवढं हे ढिम्म प्रशासन या ठिकाणी झालेलं आहे. इथून पुढे आता जर या सरकारने, या महानगरपालिका प्रशासनाने आमची या आंदोलनाची दखल घेतली नाही तर हा लढा अजून आम्ही तीव्र करू. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर वंचित बहुजन आघाडीच्या वतीने सर्व यांचे निष्ठावंत प्रामाणिक कार्यकर्ते, सर्व शिलेदार या लढ्यामध्ये आज प्राणांतिक आंदोलन करण्यासाठी आज जीवाची बाजी लावून या ठिकाणी आंदोलन उभा केलेलं आहे. आम्ही हे स्मारक झाल्याशिवाय इथून उठणार नाही असा आम्ही या ठिकाणी मानस ठेवलेला आहे.
पत्राद्वारे आयुक्तांना कळवलेलं आहे की आतापर्यंत आम्ही जो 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 पत्र व्यवहार केला आहे आणि जे जे महानगरपालिकेचे ठराव मंजूर केले आहेत, ठराव झाले असताना सुद्धा आणि त्यागमूर्ती माता रमाईचा 12 फुटी जो पुतळा आहे तो सुद्धा तयार आहे. फक्त जागेचं भूमिपूजन करायचं आहे. जे काय छोट्या छोट्या फॉर्मॅलिटीज आहेत, PMPL संघ मिटिंग घेऊन ज्या फॉर्मॅलिटीज पूर्ण करून तिथे भूमिपूजन करायचं आहे. फक्त एवढीच गोष्ट, छोटीशी गोष्ट राहिली, शिल्लक राहिलेली आहे. परंतु त्या छोट्याशा गोष्टीसाठी सन्माननीय आयुक्त हे चाल ढकलपणा करतायत. मागच्या वेळेस जेव्हा अजितदादा पवार इथं आले होते त्यावेळेस सुद्धा त्यांनी सांगितलं होतं की तुम्ही PMPLच्या आयुक्तासंग भेट घेऊन ते हा विषय मार्गी लावा. परंतु मी अजितदादांना परत विनंती करतो की दादा, तुम्ही ज्यावेळेस मागच्या वेळेस बोलला होतात, तुम्ही ते तुमच्या बोलण्याला या अधिकाऱ्यांनी केराची टोपली दाखवली आहे. म्हणजे ह्या महाराष्ट्रातील उपमुख्यमंत्र्याला इथलचा एखादा अधिकारी हा जुमानत नाही. त्याच्यामुळं माझी दादांना परत विनंती आहे की अशा अधिकाऱ्यांना तुम्ही झापून परत या लवकरात लवकर हा इथलचा त्यागमूर्ती माता रमाईचा जो स्मारकाचा विषय आहे तो लवकरात लवकर तुम्ही मार्गी लावावा. अन्यथा जो जो आणि आम्ही सर्वच्या समाजाच्या वतीने, वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही अजूनही परत एकदा आयुक्तासंग भेट घेऊन त्यांना शेवटचं सांगणार आहोत, जर या 7 तारखेला, येणाऱ्या 7 तारखेला त्यागमूर्ती माता रमाईची यांची जयंती आहे, या जयंतीला जर भूमिपूजन नाही झालं तर हा लढा अत्यंत तीव्र पद्धतीने आम्ही पुकारू आणि जोपर्यंत हे स्मारकची भूमिपूजन होत नाही तोपर्यंत आम्ही ह्या जागेवरून उठणार नाहीत. आणि शेवटचा आमचा निर्णय हा शेवटचा म्हणजे महानगरपालिकेमध्ये आयुक्ताच्या दालनामध्ये जाऊन आत्मदहनाचा राहील, एवढंच आम्ही या प्रशासनाला सांगतो. त्यामुळे प्रशासनाने लवकरात लवकर याच्यावर तोडगा काढून हा निर्णय त्वरित अंमलात आणावा.
तर येत्या 7 फेब्रुवारीला रमाई आंबेडकर यांची जयंती आहे. 7 फेब्रुवारीपर्यंत जर रमाई आंबेडकर यांचं स्मारक इथे नाही करण्यात आलं तर महानगरपालिकेच्या दालनामध्ये जाऊन संपूर्ण वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आत्मदहन करण्यात येईल असा तीव्र इशारा त्यांनी महानगरपालिकेला केला आहे. कॅमेरामॅन भानुदास हिवराडेसह चैताली साटोडे, आपला आवाज, पिंपरी चिंचवड.